आजपासून माझं आमदारांना चॅलेंज आहे भाजपच्या की विधानसभेची निवडणूक लागायच्या आधी ही योजना पूर्ण करून दाखव जा, म्हणजे झालं.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता निवडणुकीची चाहूल लागली आहे. जसे की नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका दारात येऊन ठेपल्या आहेत आणि DHAMANGAO VIDHANSABHA क्षेत्रात सुद्धा या निवडणुकीला काही दिवसातच सुरुवात होणार आहे. सध्या हिवाळ्याच्या ऋतूला सुरुवात झाली आहे, हळूहळू थंडी पडायला सुरुवात झाली आहे आणि याच दिवसामध्ये राजकीय वातावरण अक्षरशः तापलं आहे. जसे की प्रत्येक पक्ष आता आंदोलनाच्या माध्यमातून किंवा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एकमेकावर आरोप प्रत्यारोपाची मालिका सुरू करताना दिसतोय. विशेष म्हणजे काँग्रेसची माजी आमदार हे सतत डिजिटल मीडिया आणि वर्तमानपत्राच्या भाजपच्या आमदारावर टीकेची झोड उठवत आहे, पण यावेळी थोडं वेगळं झालंय. या सर्व टीकेच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या आमदारांच्या भगिनींनीच आता पुढे येत थेट प्रतिउत्तर सुद्धा दिले आहे आणि आता सगळ्यांचं लक्ष केंद्रित झालं आहे ते भाजप आमदारांच्या भगिनींच्या या प्रतिक्रियेकडे. तर नक्की काय म्हणाल्या त्या आणि का पेटली हे राजकीय वादळ, बघा सविस्तर स्पेशल रिपोर्ट MB News 365 म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रावर. ताई, जलजीवन मिशन अंतर्गत जे आमदार प्रतापदादा अडसड यांनी 62 कोटीची जे योजना आणलेली आहे त्या योजनेवर माजी आमदारांनी आरोप प्रत्यारोप केलेले आहे. का त्यांनी म्हटलं आहे की हे जलजीवन मिशन अंतर्गत पूर्ण येणाऱ्या 5 वर्षात कधीही होणार. माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी आरोप केलेला आहे की हे जलजीवन मिशन अंतर्गत फक्त एक कागदावर आलेली आहे, हे पूर्णत्वात जाणार नाही, असा आरोप प्रत्यारोप विद्यमान आमदार प्रतापदादा अडसडवर केला आहे. तर तुम्ही काय सांगाल?
प्रतापदादा सगळ्यात पहिले खोटं बोलत नाही हे सगळ्या मतदारसंघाला माहिती आहे. आणि जी पाण्याची योजना आहे ती ऑन पेपर आहे आणि त्याचं टेंडर लागलं आहे, त्याची टेंडर प्रोसेस झाली आहे, त्याचं काम चालू आहे. आणि मला असं वाटते की तुम्ही लोकांपर्यंत सत्य पोहोचवण्याचं जे काम करता, तर माझी तुम्हाला एक नम्र विनंती आहे की जे पाण्याच्या योजनेचं तिथे काम चालू आहे, पाईपलाईन जोडणं चालू आहे, टाकी बांधणं चालू आहे, त्याचे फोटो पण तुम्ही याच्यासोबत टाका. आणि जगताप साहेबांच्यानी जे काम झालं नाही ते कोणीच करू नाही शकत असं ते नेहमीच बोलतात. पाथरगाव उपसा सिंचनबद्दल सुद्धा त्यांनी हे म्हटलं होतं की हा प्रोजेक्ट कधीच होऊ शकत नाही. धामकच्या पुनर्वसनाबद्दल सुद्धा त्यांनी हे स्टेटमेंट दिलं होतं की ते कधीच होऊ शकणार नाही. पण आम्हाला अभिमान आहे की आमचे आमदार साहेब प्रतापदादा अडसड यांनी पाथरगाव उपसा सिंचनही करून दाखवलं. 15 वर्ष ज्या गावामध्ये ते राहिले त्या गावाला ते पाणी पाजू शकले नाही, त्याची कदाचित ती खंत त्यांच्या मनात असल्यामुळे आणि ते नैराश्यातून त्यांच्या तोंडून हे शब्द निघत असतील. पण मी इथे आदरणीय प्रतापदादांच्या वतीने हा तुम्हाला आश्वस्त करून राहिली आहे की ही योजना होणार आणि मी बोलली नसती कदाचित, पण मी आज हे तुम्हाला सांगून राहिली आहे की नगर परिषदच्या इलेक्शनच्या आधी ही योजना पूर्ण होऊ नये याच्यासाठी त्यांनी किती कंप्लेंट केल्या, किती किती काय काय कुठे कुठे कोणाकडे तक्रारी केल्या, ह्या सुद्धा गोष्टी नागरिकांपर्यंत नक्की पोहोचतील हा मला विश्वास आहे. आता सोशल मीडिया फार प्रभावी झाला, त्याच्यामुळे सत्य मी तर तुमच्यापर्यंत मी बोलली आहे, तुम्ही मला प्रश्न विचारला, मी तुम्हाला उत्तर दिला, पण मी जे बोलली आहे त्याचं वस्तुस्थितीसुद्धा तुम्ही तिथले फोटो, तिथले व्हिडिओ घेऊन लोकांपर्यंत पोहोचवा, ही मी तुम्हाला या माध्यमातून विनंती करते.
मॅडम, तुमच्यावर नेहमी नेहमी आरोप होते कमिशन खोर 25% याबद्दल माजी आमदार नेहमी आरोप करते, काय सांगाल?
मी घाणेरड्या गोष्टींकडे आणि बेसलेस गोष्टींकडे लक्ष देत नाही. मला वाटत नाही या गोष्टीचं मी उत्तर दिलं पाहिजे. जनतेला याचं उत्तर माहिती आहे.
नेहमीच नेहमी आरोप करते.
ते आता कसं प्रत्येकाची आपापली संस्कृती असते. आम्हाला आमच्या नेत्यांनी दुसऱ्यांवर इतक्या घाणेरड्या स्तरावर आरोप करणंही कधी शिकवलं नाही आहे. आम्हाला आमचं काम केलं पाहिजे, आमच्या पक्षाचे विचार कसे पोचवायचे आणि आपले विचार लोकांपर्यंत नेऊन त्यांना आपल्या प्रवाहात आणून त्यांचा विकास कसा करायचा या भूमिकेवर आमचं लक्ष असते आणि या भूमिकेतून भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता काम करत असतो आणि आम्ही त्याच्यावरच फोकस आणि त्याच्यावरच फोकस राहणार.
नक्कीच आमचा विकास करणं हे आमचं एक काम आहे, कोण काय बोलते याच्याकडे आमचं लक्ष नाही असं ताईचं म्हणणं आहे. अशा प्रकारे विविध बातम्या बघण्यासाठी MB न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.